नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या टॉप 15 मध्ये आपलं स्वागत. पाहूयात देश विदेशातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कॅनडा दौरा फलदायीपणे संपवलाय. सोशल मीडिया पोस्टमध्ये मोदी यांनी कॅनेडियन जनतेचे आभार मानलेत आणि यशस्वी G7 शिखर परिषदेचे आयोजन केल्याबद्दल कॅनेडियन सरकारच्या प्रयत्नांचं कौतुक केलंय. द्विपक्षीय संबंध अधिक दृढ करण्याच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल म्हणून भारत आणि क्रोएशिया यांच्या युरोपीय राष्ट्राच्या ऐतिहासिक भेटीदरम्यान राजकीय आणि धोरणात्मक भागीदारी अधिक दृढ करण्यासाठी वचनबद्ध आहेत. झाग्रेबमधील आकाशवाणी न्यूजशी बोलताना क्रोएशियामधील भारतीय राजदूत अरुण गोयल हे म्हणालेत की भारतीय पंतप्रधानांच्या पहिल्याच भेटीला खूप महत्त्व आहे. गेल्या आठवड्याभरापासून इस्रायल आणि इराण यांच्यात चालू असलेला संघर्ष आता विकोपाला गेलाय. एकीकडे इस्रायलकडून इराणवर हवाई हल्ले होत असताना इराणकडूनही त्याला प्रत्युत्तर दिलं जाते. त्यातच अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष DonaldTrump यांनी इस्रायलला पाठिंबा असल्याचं जाहीर करत इराणला जाहीर इशारे द्यायला सुरुवात केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज दुपारी क्रोएशियातील झाग्रेब येथे भारत आणि मध्य आणि आग्नेय युरोपीय राष्ट्रांमधील उच्चस्तरीय संबंधांच्या ऐतिहासिक भेटीवर चर्चा केली आहे. भारतीय पंतप्रधानांच्या या पहिल्याच भेटीत मोदी यांनी क्रोएशियाचे पंतप्रधान आंद्रेज प्लेनकोविच यांच्याशी शिष्टमंडळ स्तरीय चर्चा केली आहे. चर्चेनंतर विज्ञान आणि तंत्रज्ञान, कृषी, संस्कृती आणि शिक्षण क्षेत्रातील 4 करारांवर स्वाक्षरी होण्याची अपेक्षा आहे. इस्रायलच्या लष्करानं तेहरानमधील कमांड सेंटरवर झालेल्या हवाई हल्ल्यात इराणचे युद्धकालीन प्रमुख आणि सर्वोच्च नेते अयातुल्ला अली खामेनी यांचे जवळचे सल्लागार अली शादमानी यांचा मृत्यू झाल्याची माहिती दिली आहे. शुक्रवारी इस्रायलच्या सुरुवातीच्या हल्ल्यात त्यांच्या पूर्वसुरींच्या मृत्यूनंतर शादमानी यांनी पदभार स्वीकारला. भारतीय नौदल आज विशाखापट्टणम येथील नौदल डॉकयार्ड येथील देशातील पहिले anti submarine warfare shallow water craft INS Arnala कमिशनिंगसाठी सज्ज झाले. या कमिशनिंग समारंभाचे अध्यक्षस्थान संरक्षण प्रमुख जनरल अनिल चौहान यांनी केलं. INS Arnala हे भारतीय नौदलात समाविष्ट होणाऱ्या 16 ASW SWC जहाजांपैकी पहिले जहाज आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज सांगितले की भारत आणि कॅनडामधील द्विपक्षीय संबंध महत्त्वाचे आहेत आणि दोन्ही देशांनी लोकशाही तसेच मानवता मजबूत करण्यासाठी एकत्र काम केले पाहिजे. कनानास्किस येथे झालेल्या G7 शिखर परिषदेच्या बाजूला कॅनडाचे पंतप्रधान मार्क कार्नी यांच्याशी झालेल्या द्विपक्षीय बैठकीत त्यांनी सांगितले की अनेक कॅनेडियन कंपन्यांची भारतात गुंतवणूक आहे आणि त्या उलटही ते म्हणालेत की भारत कॅनडा संबंध पुढे नेण्यास ते उत्सुक आहेत. भारतातील परराष्ट्र धोरणात रशिया विश्वासू आणि रणनीतिक भागीदार ठरलाय. गेल्या 11 वर्षांत द्विपक्षीय संबंध अधिक दृढ आणि संस्थात्मक झाले. डिसेंबर 2021 मध्ये झालेला पहिला संवाद तसेच पंतप्रधान मोदी आणि अध्यक्ष पुतीन यांच्यातील उच्चस्तरीय चर्चा हा एक मौलाचा दगड आहे.
नागरी विमान वाहतूक महासंचालनालयानं आज नवी दिल्ली येथे झालेल्या उच्चस्तरीय बैठकीत एअर इंडिया आणि एअर इंडिया एक्सप्रेसच्या कामकाजाचा आढावा घेतलाय. एअर इंडियानं अलीकडेच नोंदवलेल्या देखभालीशी संबंधित समस्यांबद्दल DGCA चिंता व्यक्त केली आहे. सिक्कीम सरकारनं स्काय वन एअरवेज प्रायव्हेट लिमिटेडनं पुरवलेले त्यांचे 23 आसनी असलेले मोठे MI-172 हेलिकॉप्टर दुसऱ्या विमान कंपनीकडून 10 आसनी असलेल्या लहान विमानानं बदलण्याचा निर्णय घेतलाय. प्रस्तावित बदलीमागील कारणे म्हणजेच प्रवाशांचा कमी प्रतिसाद, जास्त ऑपरेशनल खर्च आणि मर्यादित लँडिंग प्रवेश ही या बदलाची मुख्य कारणं आहेत. पश्चिम बंगालमधील इतर मागासवर्गीय वर्गांच्या नवीन यादीच्या तयारीला कलकत्ता उच्च न्यायालयानं स्थगिती दिली आहे, ज्यामध्ये OBC वर्गाच्या विद्यमान यादीत नवीन जातींचा समावेश होता. न्यायमूर्ती राजशेखर मंथा आणि तपब्रत चक्रवर्ती यांच्या खंडपीठानं पुढील सुनावणीपर्यंत अंतरिम स्थगिती दिली आहे. नेपाळमधील मगर समुदाय भूमे पर्व साजरं करत असून काठमांडूच्या तुंडीखेल मैदानात 3 दिवस चालणाऱ्या भूमे महोत्सवात मगर समुदायाची पारंपरिक भूमे नृत्य सादर होत आहेत. आषाढ महिन्यात भूमी म्हणजेच भूमीला आदिम शक्ती मानून तिची पूजा करणं हे निसर्गपूजक मगर परंपरेचं प्रतीक आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी अलीकडील विकसित कृषी संकल्प अभियानाच्या देशव्यापी मोहिमेत देशभरातील 1.43 लाख गावांमधील 13.4 कोटी शेतकऱ्यांना थेट सहभागी करून कृषी संशोधन, विस्तार आणि विकासाचे अभूतपूर्व एकत्रीकरण घडवून आणलंय आणि यावर प्रकाश टाकलाय. आज नवी दिल्लीत माध्यमांना संबोधित करताना चौहान म्हणालेत की विकसित कृषी क्षेत्र आणि समृद्ध शेतकरी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विकसित भारताच्या दृष्टिकोनाशी सुसंगत आहेत. सरकार यावर्षी 15 ऑगस्टपासून 3000 रुपयांचा फास्टॅग आधारित वार्षिक पास सुरू करणार आहे, ज्यामुळे देशभरातील राष्ट्रीय महामार्गांवर सहज आणि किफायतशीर प्रवास करता येईल. हा वार्षिक पास सक्रिय झाल्यापासून 1 वर्षासाठी किंवा 200 फेऱ्यांपर्यंत वैध असेल. टीम इंडियाची उपकर्णधार स्मृती मंधाना ICC महिला एकदिवसीय फलंदाजी क्रमवारीत पुन्हा अव्वल स्थानी असून त्रिकोणीय मालिकेच्या अंतिम सामन्यात तिचं 11वं शतक झळकावून तिनं दमदार पुनरागमन केलंय. भारताच्या स्टार फलंदाजीकडून शानदार कामगिरी केली आहे. आणि या बातमीसह वेळ झाली आहे टॉप 15 मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा news uncut.